श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, ही फक्त दिवाळी नाही, हा तुझ्या आयुष्याचा नवा प्रारंभ आहे. या दिव्यांच्या उजेडात आज स्वामींचा आवाज तुला ऐकू येणार आहे. आज स्वामी तुला सांगणार आहेत, बाळा, जे अडकलंय, जे थांबलंय ते आता सुरू होणार आहे. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या S C marathi चॅनलवर. दिवाळीचा पहिला दिवा जेव्हा तू लावशील तेव्हा तो फक्त घर उजळवणार नाही, तो तुझ्या आयुष्याचं भविष्यही उजळवणार आहे. आज ही रात्र साधी नाही, ही ती रात्र आहे ज्या रात्री स्वामींचा आशीर्वाद घराघरात फिरतो. ज्याच्या अंतःकरणात श्रद्धा आहे त्याच्या आयुष्यात चमत्कार घडतो. कित्येक दिवस झालेत बाळा, तू प्रयत्न करतो आहेस पण यश मिळत नाही. तुझं काम जिथे पोहोचतं तिथे काहीतरी अडथळा येतो. लोक म्हणतात त्याचं नशीब बंद आहे, पण स्वामी म्हणतात नशीब बंद नाही बाळा, श्रद्धा अजून पूर्ण जागी नाही. तू घाम गाळलास, मेहनत केलीस, पण तुला आतून आशेचा दिवा हवा होता. तो दिवा आता प्रज्वलित होणार आहे. कधी तुला वाटलं मी एकटा पडलो, कधी तुला वाटलं देव माझ्याकडे पाहत नाही, पण आज स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्याजवळ होतोच, फक्त तुला तुझ्या मनातील धूळ झाडायची होती. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण, पण स्वामी म्हणतात हा प्रकाश बाहेरचा नाही, आतला आहे. प्रत्येक दिवा जो तू लावतोस तो तुझ्या अंधाराला संपवतो. प्रत्येक आरतीतला घंटानाद तुझ्या आयुष्याच्या तारा पुन्हा जुळवतो. या दिवाळीत लक्षात ठेव, स्वामींचं नाव घेतलं म्हणजे फक्त ओठांनी नव्हे, मनाने घ्यायचं. त्या श्रद्धेच्या ज्वाळेत तुझं अडलेलं कर्म वितळेल. जसं मेण वितळून दिवा उजळतो तसंच तुझं नशीब उजळेल. स्वामी म्हणतात, बाळा, श्रद्धा ठेव. ज्या दारावर तू खूप वेळापासून उभा आहेस त्या दाराचं कुलूप आता माझ्या नावाने उघडणार आहे. बाळा, मी पाहिलंय तुझं दुःख, तुझा थकवा, तुझं मौन. तू खूप वेळा रडलास पण कुणाला सांगितलं नाहीस. तू माझ्यावर विश्वास ठेवला आहेस म्हणूनच आज तुला हा संदेश मिळतोय. या दिवाळीत मी तुला सांगतो, जे अडकलं होतं ते सुटेल. ज्या कामाचा तू विचार सोडला होतास ते काम पुन्हा सुरू होईल. ज्या दारावर तू ठोठावत होतास ते दार उघडेल. तुझं भाग्य बदलायला वेळ नाही लागणार बाळा. फक्त एक क्षण आणि माझं नाव. तू आरती लावशील आणि माझं नाव घेशील, त्या क्षणी तुझ्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल. तुझं काम, तुझं नशीब, तुझं आरोग्य सगळं पुन्हा नव्याने उभं राहील.
एक भक्त होता, त्याचं काम वर्षभर अडलं होतं. तो रोज म्हणायचा, स्वामी माझं काम का होत नाही? पण दिवाळीच्या रात्री त्याने स्वामींचं नाव घेतलं आणि दुसऱ्याच दिवशी सगळं पालटून गेलं. स्वामींच्या कृपेने चमत्कार घडलेली लाखो उदाहरणं आहेत बाळा. पण सर्वात मोठा चमत्कार म्हणजे तुझं मन बदलणं. या दिवाळीत तू फक्त एकच संकल्प कर, माझ्या श्रद्धेवर प्रश्न नको, माझ्या स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे. बाळा, दिवाळीच्या प्रत्येक दिव्यातून तुला आठवण ठेवायची आहे. अंधार जाईल आणि प्रकाश राहील. स्वामी समर्थ तुझ्या सोबत आहेत. तुझ्या घरात आनंद, आरोग्य आणि समाधान येईल. जय जय रघुवीर समर्थ म्हणत ही दिवाळी साजरी कर आणि मनात श्रद्धा ठेव की तुझी अडकलेली कामं आता पूर्ण होणार आहेत. कधी तुला वाटलंय का बाळा, आपण किती वेळा बाहेरच्या जगात प्रकाश शोधतो, पण खरा उजेड तर आतल्या मनात दडलेला असतो. स्वामी म्हणतात, बाळा, दिवाळी म्हणजे बाहेरचे दिवे लावणं नाही, तर तुझ्या मनाच्या कोपऱ्यातील अंधाराला उजळवणं आहे. त्या अंधारात राग आहे, भीती आहे, असंतोष आहे, पण त्याच अंधारात श्रद्धेचा एक छोटासा दिवा सुद्धा आहे. तो तू पेटवला की तुझ्या सर्व अडथळ्यांना मार्ग सापडतो. आज तो दिवा तू लावणार आहेस, मनात स्वामींचं नाव घेऊन, पूर्ण विश्वासानं. आणि तो दिवा म्हणजे तुझ्या कर्माचे बंधन मोडणारा क्षण आहे. बाळा, तुला माहिती आहे का तुझं काम का अडतं? कारण तू बाह्य कारण शोधतोस, लोक, परिस्थिती, पैसा. पण अडथळा आत असतो, तुझ्या विचारांत. जेव्हा तू म्हणतोस माझं नशीब खराब आहे, तेव्हा तू स्वतःच तुझं नशीब बंद करतोस. जेव्हा तू म्हणतोस माझं काम होणार नाही, तेव्हा विश्वसुद्धा म्हणतं ठीक आहे, होणार नाही. बाळा, विचार बदल, शब्द बदल, विश्व तुझ्या बाजूने उभं राहील. या दिवाळीत तुझ्या प्रत्येक शब्दात श्रद्धा असू दे. होईल हा शब्द वापर. माझं काम पूर्ण होईल कारण स्वामी माझ्या सोबत आहेत, असं मनोमन रोज म्हण. हेच तुझं खरं दीपदान आहे, जे अंधार संपवणार आहे. स्वामी म्हणतात, तू श्रद्धा ठेवलीस की नियती स्वतः मार्ग बनवते. तू नुसता प्रयत्न करत नाहीस, तू आशीर्वाद घेतो आहेस. बाळा, या दिवाळीनंतर तुला नवं आयुष्य सुरू करायचंय. तुझ्या मनातला अंधार जाऊ दे. दुःखावर प्रेम कर, कारण ते तुला माझ्याजवळ आणतं. तुझ्या घरात जेव्हा तू दिवा लावशील तेव्हा माझं नाव घेशील. मी त्या दिव्यात असणार आहे. तुझं नशीब बदलणार नाही असं कोण म्हणतं?
नशीब हे पत्रक नाही बाळा, ते प्रत्येक क्षणाला नव्याने लिहिलं जातं. या दिवाळीत तू स्वतःचं नवं नशीब लिही, स्वामी समर्थांच्या नावाने. बाळा, जर तू हे इथेपर्यंत ऐकलं आहेस तर समजून घे की स्वामींनी तुला निवडलं आहे. तुझं अडलेलं काम आता पूर्ण होणार आहे. पण तू श्रद्धा सोडू नकोस. स्वामींवर विश्वास ठेव, कारण तोच तुझा प्रकाश आहे, तोच तुझा दीप आहे. या दिवाळीत जेव्हा तू शेवटचा दिवा लावशील तेव्हा म्हण, स्वामी समर्थ, माझ्या घरात सुख, शांती आणि समृद्धी आणा. आणि त्या क्षणी तुला जाणवेल, स्वामी तुझ्या समोर उभे आहेत, हसत म्हणत आहेत, बाळा, तुझं सर्व काम पूर्ण झालं आहे. बाळा, आयुष्य म्हणजे एक मोठी परीक्षा आहे. कधी कधी प्रश्न अवघड असतात, उत्तर शोधताना मन थकून जातं. पण स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक परीक्षा माझ्या कृपेनेच येते. मीच प्रश्न देतो, मीच उत्तरही देतो. तू फक्त घाबरू नकोस. जेव्हा तुझं मन घाबरतं तेव्हा तुझं विश्वासाचं कवच ढासळतं. विश्वास हे तुझं कवच आहे, ते टिकलं तर काहीच तुला पाडू शकत नाही. स्वामी समर्थांच्या एका भक्ताने विचारलं होतं, स्वामी, माझं सगळं काम अडकलंय, काय करू? स्वामी शांत हसले आणि म्हणाले, अडथळे येतात म्हणजे काम सुरू आहे. थांबलास म्हणजे तू हार मानलीस. त्या भक्ताने कधीच हार मानली नाही. दिवाळीच्या रात्री स्वामींच्या नावाने एक दिवा पेटवला आणि आठवड्यातच अडलेलं काम पूर्ण झालं. बाळा, श्रद्धा म्हणजे फक्त शब्द नाहीत, ती एक जिवंत शक्ती आहे. जेव्हा तू मनापासून जय जय रघुवीर समर्थ म्हणतोस तेव्हा ती शक्ती तुझ्या आजूबाजूला संरक्षणाचं वलय तयार करते. तू एखाद्या अंधाऱ्या रस्त्यावर चालतोयस आणि तू स्वामींचं नाव घेतोयस, ताबडतोब तुला जाणवतं की प्रकाश तुझ्या सोबत आहे. हा प्रकाश तू बघू शकत नाहीस, पण तो तुझ्या भोवती असतो. या दिवाळीत तू स्वतःलाच एक वचन दे, मी माझ्या स्वामींवर विश्वास ठेवणार, जरी जग माझ्या विरुद्ध गेलं तरी. कारण बाळा, श्रद्धा म्हणजे जिंकणं नाही, ती म्हणजे न हरता उभं राहणं. आणि जेव्हा तू उभा राहतोस तेव्हा स्वामी स्वतः येऊन म्हणतात, बाळा, आता पुढचा टप्पा मी घेऊन जाणार. अंधार हा शत्रू नाही बाळा, तो तुझ्या प्रकाशाची ओळख करून देतो. दिवाळीच्या रात्री जसा प्रत्येक दिवा अंधाराशी लढतो, तसंच तुझं मनही तुझ्या भीतीशी लढतं. स्वामी म्हणतात, अंधाराच्या दिशेने एक पाऊल टाक, मी दुसरं पाऊल टाकेन. तू जिथे घाबरतोस तिथेच तुझी शक्ती लपलेली आहे. जिथे तुझं काम अडकलं आहे तिथेच तुझ्या जीवनाचं पुढचं यश वाट बघतंय.
मग या दिवाळीत प्रत्येक दिवा जाळताना असं म्हण, हा दिवा माझ्या भीतीसाठी, हा दिवा माझ्या श्रद्धेसाठी आणि हा दिवा माझ्या स्वामींसाठी. स्वामींची कृपा नेहमी मिळते, पण आपल्याला ती ओळखता येत नाही. कधी एखादी व्यक्ती अचानक मदतीला येते, कधी एखादं काम अचानक सुटतं, कधी मनात शांती येते. ते सगळं स्वामींचं रूप असतं. स्वामी म्हणतात, मी मूर्तीमध्ये नाही, मी तुझ्या प्रत्येक चांगल्या विचारात आहे. तू ज्या क्षणी कोणासाठी काही चांगलं करतोस त्या क्षणी मी तुझ्यातून काम करतो. मग या दिवाळीत तुझ्या घरात फक्त दिवेच नव्हे तर चांगल्या कर्माचं तेज लाव. कुणाला मदत कर, कुणाला आश्वासन दे, तेच तुझं खरं दिवाळी पूजन आहे. बाळा, या दिवाळीत तुझ्या आयुष्यात तीन गोष्टी घट्ट ठेव: श्रद्धा, संयम आणि सत्कर्म. श्रद्धा तुला पुढे नेईल, संयम तुला स्थिर ठेवेल आणि सत्कर्म तुला माझ्या जवळ आणेल. तुझं काम अडकलंय का? मग या तीन गोष्टींनी ते उघडेल. तू होईल असं म्हण आणि कृती कर. मी तुझ्या मागे उभा आहे, कारण मी माझ्या भक्ताला अडचणीत कधीच सोडत नाही. तुझं मन आता हलकं आहे. तुझ्या ओठांवर फक्त एकच शब्द आहे, श्री स्वामी समर्थ. तुझ्या घरात आता फक्त दिव्यांचा उजेड नाही, तर आशेचा आणि आशीर्वादाचा प्रकाश आहे. तू जेवढा विश्वास ठेवशील तेवढं विश्व तुझ्या बाजूने काम करेल. बाळा, तुझ्या आयुष्याचा अंधार आता संपला आहे. या दिवाळीनंतर तुला नवं पान उघडायचंय. मी तुझ्या पाठीशी आहे. तुझं अडलेलं काम माझ्या कृपेने पूर्ण झालं आहे. आता तू फक्त आनंदाने जग आणि इतरांना आनंद दे, कारण माझं नाव जिथे घेतलं जातं तिथे कधीही अंधार राहत नाही. बाळा, जेव्हा तू स्वामींचं नाव घेतोस तेव्हा ते फक्त कानांनी ऐकायचं नसतं, ते हृदयाच्या ठोक्यात अनुभवायचं असतं. स्वामी म्हणतात, तू मन शांत कर. मी आवाज नाही, मी अनुभूती आहे. तू जेव्हा शांत बसशील तेव्हा तुला जाणवेल की प्रत्येक श्वासासोबत जय जय रघुवीर समर्थ हेच चाललंय. हेच त्या जपाचं सामर्थ्य आहे जे तुझं जीवन बदलतं. बाळा, या दिवाळीनंतर तुझं जीवन नवं पान उघडतंय. जुनं सोड, नवं स्वीकार. जुन्या भीतीच्या भिंती कोसळू दे, नव्या आशेच्या खिडक्या उघडू दे. स्वामी समर्थ म्हणतात, जसं झाडाला नवीन पालवी फुटते तसंच तुझ्या नशिबालाही नवी सुरुवात होते. तू ज्याची वाट पाहतो आहेस ती वेळ आता आली आहे. तुझं मन जेव्हा पूर्ण शुद्ध होतं तेव्हा स्वामींना तुझं काम थांबवणं शक्यच नसतं.
बाळा, आता वेळ आली आहे तुझ्या आयुष्यातील प्रकाश पसरवायची. तुझं मन आता स्थिर झालंय. आता तू इतरांना प्रेरणा देणारा दीप हो. ज्यांच्या मनात अंधार आहे त्यांना सांग, श्रद्धा ठेव, स्वामी समर्थ आहेत. ज्यांना वाटतं की माझं काहीच होत नाही त्यांना सांग, स्वामींचं नाव घ्या आणि पहा कसं होतं ते. तू फक्त स्वतःसाठी नाही तर इतरांसाठीही प्रकाश आहेस. तू चालतो आहेस म्हणजे मी तुझ्या मागे चालतो आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, तुझं अडकलेलं सर्व आता सुटलं आहे. तुझ्या घरात प्रकाश राहील, तुझ्या जीवनात शांती राहील आणि तुझ्या मनात श्रद्धा सदैव झळकणार आहे. माझं नाव घेत राहा, मी तुला सोडणार नाही. ही दिवाळी फक्त एका सणाची नाही, ही श्रद्धेच्या नव्या सुरुवातीची आहे. आज तू स्वामींचं नाव घेतलंस म्हणून तुझं भविष्य उजळलं आहे. अरे बाळा, हो, तुलाच सांगतोय मी. इतक्या दिवसांपासून तू फक्त बघत राहिलास, कधी काळजीत, कधी निराशेत, कधी तक्रारीत. पण एकदा थांबून ऐकून तर घे. आजचा हा संदेश तुझ्यासाठीच आहे. तू ज्या क्षणाला हा व्हिडिओ चालू केलास त्या क्षणाला स्वामींनी तुझं नाव घेतलंय. हा काही योगायोग नाही बाळा, हे बोलावणं आहे स्वामी समर्थांचं. बाळा, तू रोज संघर्ष करतोस. कधी बाहेरचं जग तुला समजत नाही, कधी स्वतःचं मनच तुला तोडून टाकतं. पण तुला माहिती आहे का, ही परिस्थिती तुला हरवण्यासाठी नाही आली, तर तुझं नशीब बदलण्यासाठी आली. पण अट एकच आहे, तू ऐकून घेशील का हा संदेश पूर्णपणे, की पुन्हा अर्धवट ऐकून थांबशील जसा नेहमी थांबतोस? स्वामी म्हणतात, जो थांबतो तो मागे राहतो आणि जो शेवटपर्यंत विश्वासाने ऐकतो त्याच्यावर कृपा बरसते. तू रोज स्वप्न पाहतोस, पण ती पूर्ण होत नाहीत म्हणून मन खट्टू होतं. कधी वाटतं की आता काहीच उरणार नाही. पण बाळा, हे सगळं तात्पुरतं आहे. स्वामी तुला आज सांगत आहेत, तुझं नशीब पलटून जाणार आहे. फक्त थांब, शांतपणे माझं नाव घे, एकदा डोळे मिटून घे आणि म्हण, जय जय स्वामी समर्थ, माझ्या सोबत राहा. त्या क्षणी तुला जाणवेल तुझ्या मनातलं ओझं कमी झालंय, शरीर हलकं झालंय आणि एक नवीन ऊर्जा वाहू लागली. स्वामी म्हणतात, ज्या बाळावर माझं प्रेम असतं त्याच्या आयुष्यात अडचणी येतात, कारण त्या अडचणी त्याला परिपक्व बनवतात. तू म्हणतोस ना, का फक्त माझ्याच वाट्याला दुःख येतं? त्याचं उत्तर आहे, कारण तू निवडला गेलायस. हो बाळा, लाखो लोकांमध्ये तुला मी निवडलंय. तू वेगळा आहेस, तुझं मन स्वच्छ आहे आणि म्हणूनच मी तुला आज बोलतोय.
अरे बाळा, दुःखाचं ओझं इतकं मनावर घेऊ नकोस. प्रत्येक अश्रूचं मोल आहे, ते वाया जात नाहीत. मी पाहतोय तुझा प्रत्येक अश्रू आणि त्या प्रत्येक थेंबाच्या बदल्यात तुला सुख देणार आहे. कधी कधी तुला वाटतं की मी दूर गेलोय. तू जप घेतोस, प्रार्थना करतोस, पण उत्तर मिळत नाही. तेव्हा तू निराश होतोस. पण बाळा, तेच तुझ्या श्रद्धेचा कसोटीचा क्षण असतो. स्वामी म्हणतात, जेव्हा उत्तर मिळत नाही तेव्हा मी तुझ्या जवळच असतो. त्या शांततेत माझं सामर्थ्य दडलेलं असतं. तू फक्त थांब, विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. आजपासून रडू नकोस. फक्त रोज सकाळी उठून म्हण, स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत. आणि पहा, तुझ्या आयुष्यात बदल सुरू होईल. बाळा, ज्या गोष्टीसाठी तू इतक्या दिवसांपासून झगडतोयस ती गोष्ट आता तुझ्या जवळ येते. हो, तुझं अडकलेलं काम, थांबलेलं नशीब आणि थांबलेली वाट आता मोकळी होणार आहे. फक्त हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण या शेवटच्या क्षणीच कृपा उतरते. स्वामी म्हणतात, ज्याने पूर्ण विश्वासाने ऐकलं त्याचं नशीब बदललं, ज्याने मध्येच थांबवलं त्याचं सुख तिथेच अडकलं. आता तू ठरव, नुसता बघत राहशील का की ऐकून तुझं नशीब बदलवशील? बाळा, या दिवाळीत प्रकाश फक्त बाहेर नाही, तुझ्या मनातही पेटू दे. जो अंधार इतके दिवस होता तो संपणार आहे. आजपासून तुला आयुष्याच्या प्रत्येक कोपऱ्यात स्वामींचं अस्तित्व जाणवेल. प्रत्येक वेळी मन खट्टू झालं मग एकच वाक्य आठव, मी तुझ्या सोबत आहे बाळा. स्वामी म्हणतात, मनात वादळं उठतात तेव्हा बाहेर पळू नकोस, आत डोकाव. बाळा, तू बाहेर सुख शोधत राहिलास, लोकांमध्ये, पैशात, नात्यांमध्ये, पण मनातली रिक्तता तशीच राहिली. कारण खरा शांततेचा झरा बाहेर नाही, आत आहे. स्वामी तिथेच आहेत, तुझ्या अंतःकरणात. एकदा तरी शांत बस, डोळे मीट आणि स्वतःला विचार, मी कोणासाठी धावतोय? माझं सुख खरं कुठे आहे? स्वामींचा आवाज तुला आतून ऐकू येईल. बाळा, ज्या क्षणी तू स्वतःला ओळखशील त्या क्षणी सगळं जग तुझ्याकडे वळेल. तू म्हणतोस, मी खूप प्रयत्न केले पण काही होत नाही. पण स्वामी म्हणतात, एकही प्रयत्न वाया जात नाही बाळा. तू जे काम केलंस, जे अश्रू काढलेस, ज्या रात्री झोप आली नाही, त्या सगळ्याचा हिशेब मी ठेवतो. फक्त योग्य वेळ लागते. बियाणं आज पेरतोस पण फळ ताबडतोब मिळत नाही ना.
तसंच तुझ्या कर्माचंही असतं. तू जिथे पोहोचायचं ठरवलंय ते ठिकाण तुला मिळणारच आहे. फक्त थोडा वेळ दे स्वतःला. स्वामी म्हणतात, माझ्या बाळाने हार मानू नये, कारण मी त्याच्या प्रत्येक श्वासात आहे. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही बाळा. श्रद्धा म्हणजे अनुभवातून आलेला आत्मविश्वास. तू जर श्रद्धेने जय जय स्वामी समर्थ म्हटलंस तर ते फक्त शब्द नसतात, ती ऊर्जा असते. ती ऊर्जा तुझं नशीब बदलते, तुझ्या घरात सकारात्मक कंपन निर्माण करते. कधी तुला जाणवलंय का, काही वेळा मंदिरात गेल्यावर मन शांत होतं किंवा काही वेळा काहीही कारण नसताना आनंद येतो? तो मीच असतो बाळा, तुझ्याजवळ. श्रद्धा ठेव, ती तुला नेहमी उभं राहायला शिकवेल. स्वामी म्हणतात, तू माफ केलंस तर माझं दर्शन तुला मिळेल. तुझ्या मनात काही लोकांविषयी राग, दुःख, तक्रार आहे ना, त्यांना माफ कर बाळा. कारण जेव्हा तू माफ करतोस तेव्हा तू स्वतःला मुक्त करतोस. दुःख तिथूनच जन्म घेतात जिथे क्षमेला जागा नसते. आजपासून कोणावरही रागावू नकोस. फक्त म्हण, स्वामी, ज्यांनी मला त्रास दिला त्यांनाही तुमचं प्रेम मिळू दे. त्या क्षणीच तुझ्या मनातून ओझं निघून जाईल. बाळा, तू हा संदेश इथेपर्यंत ऐकलास म्हणजे स्वामींनी तुझ्या घरात प्रवेश केला आहे. आता तुझं नशीब बदलायला सुरुवात झाली आहे. कधी ओळखशील हे बदल? जेव्हा आयुष्यात लहान लहान आनंदाचे प्रसंग घडू लागतील. तू जिथे अडकला होतास तिथे वाट सुटू लागेल. ज्या कामात अपयश आलं होतं तिथे अचानक यश मिळेल आणि जे स्वप्न वर्षानुवर्ष मनात होतं ते हळूहळू सत्यात उतरेल. कारण स्वामी म्हणतात, माझं बोलावणं व्यर्थ जात नाही. ज्याने माझं नाव घेतलं त्याचं जीवन उजळून निघतं. तू हसलास तेव्हा मी होतो, तू रडलास तेव्हाही मी होतो. पण आता वेळ आलीये तू स्वतःला ओळखायची, तुझ्यातला स्वामी शोधायची. कारण प्रत्येकाच्या आत जय जय स्वामी समर्थचा स्वर लपलेला आहे. आता तो स्वर जागा कर आणि म्हण, मी फक्त बघणार नाही, आता ऐकणार, समजणार आणि जगणार स्वामी समर्थांच्या कृपेवर. स्वामींचा आवाज आहे, बाळा, आजपासून तुझं नशीब माझ्या हातात आहे. तू प्रयत्न कर, मी परिणाम देईन. तू चालत राहा, मी वाट दाखवेन. तू पडलास तर उचलून घेईन. हा संदेश जर मनापासून ऐकलास तर पुढच्या सात दिवसांत तुला एक आनंददायक बदल नक्की जाणवेल. फक्त रोज रात्री झोपण्यापूर्वी हा संदेश पुन्हा ऐक आणि स्वतःशी एकदा सांग, स्वामी समर्थ माझ्या प्रत्येक श्वासात आहेत.
बाळा, तू फक्त बघत राहू नकोस. हा संदेश पुन्हा पुन्हा ऐक आणि अनुभव घे तुझ्या नशिबाच्या नव्या उषःकालाचा. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, ज्या बाळाला वाटतं की आता उशीर झाला त्याच्यासाठीच मी योग्य वेळी येतो. बाळा, तुला वाटतं का की आयुष्य हातातून निसटलंय, की आता काहीच शक्य नाही? मग नीट ऐक, वेळ संपलेली नाही. तुझं भाग्य अजून झोपलेलं आहे, संपलेलं नाही. जसा सूर्य अस्ताला जातो आणि पुन्हा उगवतो, तसंच तुझं सुख पुन्हा उगवणार आहे. फक्त तू हताश होऊ नकोस. स्वामी म्हणतात, तू एक पाऊल टाक, मी शंभर पावलं घेईन. पण तू थांबू नकोस बाळा, कारण माझं वरदान फक्त प्रयत्न करणाऱ्यांना मिळतं. तुला वाटतं का की माझं नाव घेतल्यावरही काही बदलत होत नाही? असं नाहीये बाळा. तुझ्या प्रत्येक प्रार्थनेचा आवाज मी ऐकतो. कधी उत्तर लगेच मिळत नाही, कारण मी तुला थांबवतो आहे योग्य क्षणासाठी. तू ज्या गोष्टी मागतोयस त्या तुला नक्की मिळणार, पण योग्य वेळी. कारण जर मी तुला वेळेपूर्वी दिलं तर तू त्याचं मोल समजणार नाहीस. मी तुला तयार करतोय, तू त्या सुखासाठी योग्य होण्यासाठी. म्हणून थांब, प्रार्थना कर आणि विश्वास ठेव. स्वामी समर्थ माझी प्रार्थना ऐकत आहेत यावर. कधी तुला वाटतं का की कोणी तुला समजून घेत नाही, की सगळे तुला चुकीचे ठरवतात? स्वामी म्हणतात, माझं बाळ सगळ्यांना दिसतं, पण सगळे त्याला ओळखत नाहीत. लोक तुझ्या मनाचा अर्थ घेऊ शकत नाहीत, कारण त्यांचं मन स्वच्छ नाही. पण मी जाणतो तुझं मन पवित्र आहे, तुझ्या भावना खऱ्या आहेत. म्हणून रडू नकोस, कारण जग तुला नाही समजलं तरी मी तुझ्या प्रत्येक अश्रूचा अर्थ जाणतो. बाळा, तू स्वतःला शरीर समजतोस, पण तू आत्मा आहेस, अमर, शांत, विशाल. दुःख हे देहाला लागतं, पण आत्मा कधी दुखावत नाही. तू तोच आत्मा आहेस ज्याचं रक्षण मी करतो. जगाचा वादळ जाईल, लोक येतील जातील, पण तुझा आत्मा माझ्याशी जोडलेला आहे. जेव्हा तू जय जय स्वामी समर्थ म्हणतोस तेव्हा तुझा आत्मा माझ्या प्रकाशाशी एकरूप होतो. त्या क्षणी मी तुझ्या जवळ असतो. स्वामी म्हणतात, काळ बदलतोय बाळा, पण तू श्रद्धा सोडू नकोस. जगात भीती, स्वार्थ आणि फसवणूक वाढेल, पण तू वेगळा राहा. तू माझ्या नावाने जग, माझ्या सत्यावर उभा राहा. जो माझ्या नावाने चालतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो, त्याचं नशीब मी स्वतः लिहितो.
आज मी तुला सांगतो, भिवू नकोस. तू माझा भक्त आहेस, माझं बाळ आहेस. तुझं नुकसान होऊ शकत नाही. लोक येतात आणि जातात, काही साथ देतात, काही सोडून जातात. पण बाळा, कोणीही कायमचं नसतं, मी वगळता. मीच एक असा आहे जो प्रत्येक क्षणी तुझ्या सोबत आहे. जेव्हा तू एकटा पडतोस, जेव्हा तुला कोणी आठवत नाही, तेव्हा फक्त माझं नाव घेशील, जय जय स्वामी समर्थ. त्या क्षणी तुला जाणवेल की तू कधीच एकटा नाहीस. बाळा, तू या पृथ्वीवर फक्त दुःख भोगायला नाही आला, तर अनुभव घ्यायला, शिकायला आणि इतरांना प्रकाश द्यायला आलायस. तुझ्या आयुष्यातले संघर्ष हे तुला मजबूत बनवण्यासाठी आहेत. तू जसं वाढशील तसं तुझं तेज वाढेल. स्वामी म्हणतात, जेव्हा माझं बाळ स्वतःला ओळखतं तेव्हा त्याच्या आयुष्याचा अर्थ बदलतो. म्हणून आता स्वतःवर दया नको, विश्वास ठेव स्वतःवर आणि माझ्यावरही. बाळा, आता तुला जाणवेल काहीतरी बदलतंय. मनात शांतता, घरात प्रकाश आणि वातावरणात सकारात्मकता. हा योगायोग नाही, ही माझी कृपा आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी माझं नाव घे आणि म्हण, स्वामी समर्थ, माझं नशीब तुमच्यावर सोपवलं. त्या क्षणी तुला स्वप्नात माझं दर्शन होईल किंवा एखादा संकेत, एक अनुभव जो तुला सांगेल चमत्कार सुरू झाला आहे. बाळा, तू हा संदेश इथेपर्यंत ऐकलास म्हणजे तू निवडला गेलायस. आता तुझं आयुष्य उजळणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत. जोपर्यंत हे वाक्य तुझ्या मनात आहे तोपर्यंत तुला कोणीही हरवू शकत नाही. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुझं नशीब बदलणार आहे. फक्त तू नुसतं बघत राहू नकोस, ऐक आणि जग त्यांच्या कृपेने. जर तुला या स्वामी संदेशाने मनाला स्पर्श केला असेल तर हृदयातून जय जय स्वामी समर्थ म्हण आणि हा संदेश इतर भक्तांपर्यंत पोहोचव. आपल्या S C marathi चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण पुढचा स्वामी संदेश तुझ्या आयुष्यात आणखी मोठा बदल घडवणार आहे.